सिंधुदुर्ग. सुमारे सव्वातीनशे वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी मालवण बंदराचे कोळी अगदी गडबडून गेले होते. प्रत्यक्ष शिवाजीराजे त्यांच्याकडे आले होते. ते त्यांना मालवण बंदराची आणि जवळपासच्या बेटांची माहिती विचारत होते. या बंदराजवळ कुर्टे नावाचे बेट आहे. तिथवर जायचे अंतर बंदरापासून फारतर एक दीड किलोमीटर असेल. पण वाटेत खडक चुकवणे हे साध्या नावाड्याचे काम नव्हते. मालवणच्या कोळ्यांना मात्र तिथल्या समुद्राची चांगली ओळख होती. त्यांनी शिवाजीराजांना बेटापर्यंत नेले. समुद्रातल्या बेटांची महाराजांनी पाहणी केली. सागरी मार्गाने स्वराज्यावर आक्रमण करणाऱ्या शत्रूंना रोखायचे असेल तर या बेटावर एक उत्तम लढाऊ किल्ला बांधला पाहिजे, असे राजांचे मन सांगू लागले. त्यावेळी स्वराज्याच्या रक्षणाची मजबूत व्यवस्था करण्याची चिंता शिवाजी महाराजांना होती. कोकणातच मुरुडजवळ जंजिऱ्याच्या किल्ल्यात असलेल्या सिद्दी हबशाचे वर्चस्व कोकणाच्या समुद्रावर होते. त्याचे आरमार मोठे होते. शिवाय इंग्रज, डच, फ्रेंच, पोर्तुगीज हेही या सागरावर फिरत होतेच. शिवाजीराजांनी आपली सागरी सीमा बळकट करण्यासाठी सागर सैन्याची योजना प्रत्यक्षात आणण्याचे ठरवले. ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र हे त्यांनी ओळखले आणि कुर्टे बेटावर दुर्ग उभारण्याचा संकल्प सोडला. सोळाशे चौसष्टच्या नोव्हेंबर महिन्यात दुर्गाची उभारणी होऊन काम सुरू झाले. दुर्ग असा मजबूत हवा की कितीही मोठ्या आक्रमणापुढे तो टिकला पाहिजे. शिवाजीराजांनी खर्चाची पर्वा केली नाही. ऐंशी हजाराहून अधिक होन तर नुसत्या तटाच्या बांधकामाला खर्च झाले. पाचशे खंडी शिसे पायात ओतून तीस फूट उंचीचा तट उभा केला. मधल्या काळात स्वराज्यावर आक्रमणे होत राहिली, पण गडाचे काम राजांनी थांबू दिले नाही. गोविंद विश्वनाथ प्रभूंच्या आणि हिरोजी इंदुलकरांच्या देखरेखीखाली गड उभा राहिला. हा गड म्हणजे स्वराज्याचा पहारेकरी, सिद्दीलाही जरब बसवणारा. हा जलदुर्ग म्हणजे मराठ्यांच्या सागरी सामर्थ्याची प्रतिष्ठाच होती. मराठ्यांच्या आरमाराची उत्तम उभारणी इथे झाली. मायनायक भंडारी यांच्या हाताखाली मराठी साम्राज्याचे स्वतंत्र लढाऊ आरमार इथे निर्माण झाले. सिंधुदुर्ग हे शिवाजीराजांच्या दूरदर्शी आणि कल्याणकारी दृष्टीचे प्रतीक आहे. सिंधुदुर्ग म्हणजे एक देखणा आणि बुलंद दुर्ग आहे. तीन चार मीटर रुंदीची या दुर्गाची तटबंदी नागबोळी वळणाची आहे. तिला बेचाळीस बुरुज आहेत. वर खाली ये जा करण्यासाठी पंचेचाळीस जिने आहेत आणि तोफा ठेवण्यासाठी बुरुजावर अर्धगोलाकार चौथरे बांधलेले आहेत. मालवण शहराच्या बाजूला किल्ल्याचा महादरवाजा आहे. तोही सहज दिसणारा नव्हे. घेराचा तट दोन्ही बाजूंनी आत वळला गेला आहे. त्यामुळे तयार झालेल्या चिंचोळ्या खिंडीतून महादरवाजापर्यंत जावे लागते. या गडाचे बुरुज आता कुठे कुठे ढासळत आहेत. तटाचा काही भाग कोसळतो आहे. कुठून कुठून समुद्राचे खारे पाणी किल्ल्यात शिरत आहे. या पडझडीची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली पाहिजे, असे आपल्याला इथे हिंडत असताना सारखे वाटत राहते.
आपण महाराजांचे गुण आठवत हा दुर्ग पाहावा. इथे एका ठिकाणी चुन्यामध्ये उमटलेल्या शिवरायांच्या डाव्या पायाचा आणि उजव्या हाताचा ठसा दाखवतात. इथल्या शिवराजेश्वर मंदिरात शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे. वीरासन घालून बसलेली ती मूर्ती पाहताना तो सामर्थ्यवंत, वरदवंत, नीतिमंत जाणता राजा मनोमन आठवावा.